अरे वा, अरे वा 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 वा, अक्का आली, अक्का आली. अरे गवळण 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 मेंबर आले गवळण. आज एक तरी गवळण होणार आहे मित्रांनो. आज बसलो होतो इथं, अक्का आली. म्हणजे अक्का तिकडून आली, खुर्चीच घेऊन आली. अक्काला म्हणलं बस अक्का इथं बस.
हाय बस.
नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. काय आता काम भरपूर आहे, त्याच्यामुळं काय हिडव येत नाही, काय नाही. आज कुठे गेलता पोरा? आज आमचा पुतण्या बी शावगावला गेलता. काय केलं शावगावला होय?
शेवगावला दवाखान्यात.
दवाखान्यात काय झालं होतं?
पायाची शिर सुजली होती.
पायाची शिर. बर बर, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
गोट्याची, गोट्याची.
आका पण आलं. सांगतो पोरा, असं खोडी बिडी करी जायचे नाही जास्त. कसं आहे, लहानपणी वळण लागत असतंय, लहानपणीच लावून घ्यायचं. अशा जीभ बाहेर काढी जायची नाही. जीभ बाहेर कोण काढीत असते तुला माहिती आहे ना?
हो.
हां, मग त्याच्यामुळं शांत बस जायचं, शांत ऐकत जायचं. अक्का कुठे गेली बघ बरं. अक्का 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 अक्काला बोल.
माझ्या चॅनलला मी सांगू त्याला माझ्या.
तर मंडळी अक्का आली. काय करीत होती? कुठे गेलती तिकडे? बाहेर गेलती का?
घरी गेलते.
बाहेर गेलती का घरी? घरी घरीची तू असं आहे का?
म्हणजे दुसऱ्या घरात गेलते.
दुसऱ्या घरात गेलती का? काय स्वयंपाक झाला का?
नाही अजून.
चालू आहे?
चालू आहे अजून. आपण तर गवळण घेऊ.
गवळण आज, गवळण आणि गवळण एकदम भारी अशी झाली पाहिजे.
एकादशीची
गवळणीचं काही नाव काय चांगली गवळण, नाही तर असं दुसरं एखादं गाणं म्हणणं असं आता.
भारूड.
बरं, तो आहे मनाने एखादं गाणं चांगलं म्हण. तू काय गाणं म्हणणार आहे? काय नाव सांग थोडंसं.
तर गाणं नाही येत मला आता.
गवळण, भजन, अभंग, ओवी, भारूड असं काहीतरी चांगलं मस्त.
हम्म, आता
थोडंसं कुजाडामुळं क्लिअरिटी येत नाही, पण म्हण काहीतरी म्हण. तर कसं आहे, काम करून आलोय, लय थकलोय, पण अक्का येऊन बसली होती. मी सांगत होतो आपल्या पब्लिकला, बसलो होतो गप्पा मारत, काम चालू आहे त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काय नाही. पण तेवढ्यात तू पण खुर्ची घेऊन आली. मग म्हणलं आपल्याला एक गवळण नाही तर काहीतरी म्हणून दाख. मग काय म्हणून दाखणार लवकर सांग.
मी म्हणणारी गवळण.
गवळण. गवळणचं नाव काय? भारी हा, भारी, एक नंबर.
मस्त.
चल कर सुरू मग, एक नंबर मग.
हम्म,
तर मंडळी, आका गवळणीचं नाव शोध करते, म्हणजे थोडंसं टाईम लागतो. सोपं आहे का एवढं, पण पाठांतर व्हायला त्याला. पण अक्का म्हणून दाखणार आहे कोणती तरी. तर बाकी काय चाललंय? आपलं काम चालू इथं. आपला ऊस बरं, ऊसाची कंप्लीट झाली बरं का तोड. एक नंबर, म्हणजे ऊस सगळा फायनल झालेला आहे मित्रांनो आपला. आणि भारी ऊस गेलेला आहे आपला, 200 टन ऊस गेलेला आहे मित्रांनो.
नाही, सव्वा 200.
कारण कसं आहे, भारी म्हणजे त्याला जपलो त्याच्यामुळं चांगला ऊस गेला आपला. आणि आता सध्या आता पेटून दिलं ते सगळं, रान चकाट करून घेतलं बरं का. मी काय रानात गेलो नाही, पण हे घरच्यानीच केलं सगळं. आता हे आपलं बाकीचं काम असतंय त्याच्यामुळं. तर अक्काच्या डोक्यात आलाय का नाही काय माहीत.
हिरो हिरो, एक मिनिट बंद करा.
आलाय का नाही अक्का?
व्हिडिओ बंद करा. हलकी सांगा.
नाही आला. आठवणाचा अक्काला आठवणाचा आज वाटतंय गवळण होत नाही वाटतंय का होईन? <laughs>
हा, होईन बरं का, पण एका एकीच येत नाही ना.
विचार एका एकीच डोक्याला.
हा.
तर जसं छोटं गाणं होऊ दे. तर मंडळी एक नंबर अशी अभंग आहे. तर सुरू करा का.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, नाथासारखे संत नाही कोठे बर का, नाथासारखे संत नाही कोठे बर का. नाथाच्या समाधीला घालून पाणी, नाथाच्या समाधीला घालून पाणी, नाथ नाथ म्हणून आवाज येतो कानी, नाथ नाथ म्हणून आवाज येतो कानी. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, नाथासारखे संत नाही कोठे बर का, नाथासारखे संत नाही कोठे बर का. नाथाच्या समाधीला लावून ज्योत, नाथाच्या समाधीला लावून ज्योत, नाथाला माझा दंडवत, नाथाला माझ्या दंडवत. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, नाथासारखे संत नाही कोठे बर का, नाथासारखे संत नाही कोठे बर का. नाथाच्या समाधीला घालून हार, नाथाच्या समाधीला घालून हार, नाथाला माझा.
अक्का पण आले आता. मित्रांनो, थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळं व्हिडिओला धरसोड होऊ राहिली. कारण काय आहे, या कामामुळं नाही बनत आपल्याला व्हिडिओ टाकतं. म्हणजे कसं आहे, आपल्याला व्हिडिओवर डिपेंड राहता येत नाही, आपलं काम पण असते, तर त्याच्यामुळं चालू राहतं मस्तपैकी. आणि.